नमस्कार मंडळी, आज मस्त आपण एक नवीन रेसिपी, त्यासाठी मी काही मूग घेतलेले, भिजवलेले होते सहा तास ते पाण्यात, कोमट पाण्यात, आणि धिरडे करणार आहोत. एका भांड्यात मी मिक्सरच्या भांड्यात मूग, हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि जिरे थोडं टाकून थोडीशी पाणी टाकून आपण मिक्सरमधून ते फिरून घेतलेले आहे. यासाठी कांदा, पत्ताकोबी, हिर हिरवी कोथिंबीर आणि गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. मिक्सरमधून काढलेले साहित्य, त्यासोबतच गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ आणि बेसन बेसन पीठ हे सर्व पीठ मिक्स करून आपण मस्तपैकी याला असे डो करणार आहोत पतलेसे, आणि त्याचे आता धिरडे करणार आहोत आपण. बघू शकता थोडे थोडे पाणी टाकून. खूप सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिक पण आहे. आपण जी भाजी आपल्याला आवडत असेल ते आपण भाजी टाकू शकतो. खूप छान लागते, नाश्त्याला पण झटपट होते, एक दहा मिनटात तयार होते. फक्त मूग भ भिजवायचीच मेहनत आहे. बघू शकता तवाही छानपैकी तापलेला, हा लोखंडाचा तवा आहे, आपण पॅनही घेऊ शकता आपल्याकडे पॅन असला तर ही गोष्ट आहे. आणि थोडेसे तेल लावून मी थोडे जाडसरच आता हे पलटवण्यास थोडे अवघड जाते म्हणून जाडसरच आपण हे मुगाचे धिरडे करणार आहोत, कारण की तव्याला चिटकत होते ते. बघू शकता आपण थोडंसं तेल टाकून मी घेतलेलं आहे. पुन्हा बाजूनं साईडनं तेल टाकून पलटी करून घेतलेले आहे आणि दुसरी बाजूही मस्तपैकी भाजलेला आहे. जोपर्यंत खरपूस भाजत नाही दोन्ही बाजू तोपर्यंत आपल्याला प्रेस करूनच दाब भाजून घेणं आहे. हे आपण भजी पण करू शकतो याच प्रकारे, खूप छान होतात. पुन्हा तेल टाकलेले आहे आणि आता दुसऱ्यांदा दुसरे धिरडे आपण भाजणार आहोत. त्यासाठी आपण पुन्हा चमचे दोन चमचे बॅटर टाकून व्यवस्थित जाडसरच पसरणार पसरणार आहोत तव्यावर. बघू शकता आपण खूप छान होतात. हिरवी चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत खूप भारी लागतात. आपण भाजीपालाही यूज केलेला आहे त्याच्यात. प्रेस करून पुन्हा भाजून घेणार आहे. बघू शकता आपण मी किती भारी घेतलेले आहे. धन्यवाद. रेसिपी आवडली लाईक करून शेअर करा, नक्की करा.